सत्याचा मोर्चा ऐतिहासिक, क्रांतिकारक, निर्णायक ठरेल असं ट्विट खासदार संजय राऊतांनी केलंय. महाराष्ट्रानं देशाला नेहमीच दिशा दाखवली, आता ठिणगी पडताना दिसतीये असं ते म्हणाले. ठिणगी पडताना दिसते, जय महाराष्ट्र असं ट्विट संजय राऊत यांनी केलंय. संजय राऊत स्वतः या मोर्चासाठी येऊ शकणार नाही आहेत. त्यांनी नेमकं काय ट्विट केलंय पाहूयात. हा मोर्चा ऐतिहासिक, क्रांतिकारक आणि निर्णायक ठरणार आहे असं ट्विट संजय राऊत यांनी केलंय. संजय राऊत स्वतः या मोर्चासाठी दाखल होणार नाहीयेत. तब्येतीच्या कारणास्तव ते या मोर्चात दाखल होऊ शकणार नाहीत अशी माहिती आहे. तर ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह मुंबईतील सर्वपक्षीय मोर्चात सहभागी होण्यासाठी सकाळीच रवाना झाले. मोरे यांनी मतदार याद्यांमधील त्रुटी दुरुस्त होईपर्यंत लढा सुरूच ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. आपण पाहू शकतोय वसंत मोरे यांनी देखील मतदार याद्यांच्या घोळासंदर्भात काही आरोप केलेले आहेत आणि या त्रुटी दुरुस्त होईपर्यंत लढा सुरूच ठेवण्याचा निर्धार देखील त्यांनी बोलून दाखवलेला आहे. या आंदोलनस्थळी पोहोचण्यासाठी वसंत मोरे आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह मुंबईच्या दिशेनं रवाना झाले. त्याचसोबत सामान्य मुंबईकरांना त्रास होऊ नये, चाकरमान्यांचा त्रास टाळण्यासाठी आजचा शनिवारचा दिवस निवडला गेल्याचं देखील सांगितलं गेलं. त्याचसोबत वाहतूक कोंडीचा प्रश्न उद्भवू नये यासाठी राज ठाकरेंनी मुंबई लोकलनं प्रवास केलाय. त्याचसोबत त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना मुंबई लोकलनंच प्रवास करण्याच्या सूचना देखील दिल्या. दादर चर्चगेट या पश्चिम रेल्वे मार्गातून राज ठाकरेंनी प्रवास केलेला आहे. चर्चगेट स्थानकावर ते थोड्या वेळापूर्वीच पोहोचले. त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची तुफान गर्दी होती आणि चर्चगेट स्थानकाबाहेरून आपल्या गाडीच्या ताफ्यातून ते आंदोलनस्थळी जाण्यासाठी रवाना झाले. महाविकास आघाडीच्या इतर काही नेत्यांकडून देखील प्रतिक्रिया येत आहेत. पोलिसांनी विरोध केला तरी देखील आमचा मोर्चा आम्ही काढणारच आहोत, आमच्या मोर्चाला थांबवण्याची ताकद कुणामध्येही नाही. त्याचसोबत संजय राऊतांनी देखील ट्विट करत या मोर्चाला निघण्यासाठी वसंत मोरे रवाना झालेले आहेत. यांच्यासोबत एक्सक्लुझिव्हली बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, ते काय म्हणालेत पाहूया.
वोट चोरीच्या विरोधात मुंबईमध्ये आज सत्याचा मोर्चा निघणार आहे आणि या मोर्चामध्ये महाराष्ट्रातून अनेक कार्यकर्ते जे आहेत ते मुंबईमध्ये दाखल होत आहेत. पुण्यातील शिवसेनेचे नेते वसंत मोरेही त्या ठिकाणी चाललेत.
आज हा सत्याचा मोर्चा जो सर्वपक्षीय नेत्यांनी काढला आहे, हा महाराष्ट्राच्या उज्ज्वल महाराष्ट्राचं भविष्य घडवण्यासाठी हा अतिशय गरजेचा आहे. कारण जी काही वोट चोरी चाललेली ही वोट चोरी कुठेतरी थांबली पाहिजे आणि ती थांबवण्याकरता न्याय हक्काच्या मार्गाने हा लढा चालू आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींमध्ये सगळे पुरावे समोर येतात आहे, हे पुरावे दाखवले जातात आणि या पुराव्यांना उत्तर देण्यासाठी कोण येतं? भारतीय जनता पार्टी येते, जे की निवडणूक आयोगाने देणं गरजेचं आहे. निवडणूक आयोगाचे सगळे लोक बाजूला राहतात, त्यांच्यापैकी कोणी काही बोलत नाही आहे, परंतु निवडणूक आयोगाने नेमलेले वकील हे सगळे बाहेर येतात भारतीय जनता पार्टीचे आणि ते त्याच्यामध्ये बोलतात. मला वाटतं आमच्या भागामधली जी मतदार यादी आहे ही माझ्या भागातली मतदार यादी आम्ही काढली, 3177 मतदान आहे. हे हडपसर विधानसभा मतदारसंघातलं विशेषतः कोंढवा भागातले, की ज्या कोंढवा भागामध्ये भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक निवडून येतात आणि जिथं भारतीय जनता पार्टीचाच आमदार आहे, हे आम्ही आता सगळे नावासहित काढले. सगळं झालं पाहिजे, 100% झालं पाहिजे, तरी लोकशाही म्हणायचं. जर ही लोकशाही धोक्यात आणायचं काम चाललं नाही सगळं, आणि त्याचसाठी आज आम्ही सर्वपक्षीय भांडतोय आणि मला वाटतं की त्याच्या विरोधात भारतीय जनता पार्टीने मूक मोर्चाचं आयोजन करतात.